हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. तर बघा, आपल्याला कधी कधी अर्जंटमध्ये बाहेर जायचं असतं, पार्टीला असेल, लग्नासाठी असेल आणि आपल्याकडे वेळ नसतो चेहऱ्यावरती मेकअप करण्यासाठी किंवा पार्लरला जाण्यासाठी. तर आज आपण जो उपाय पाहणार आहोत तो आहे इन्स्टंट ग्लो चेहऱ्यावर येण्यासाठी. म्हणजेच दहा ते पंधरा मिनिटातच तुमच्या चेहऱ्यावर जो आहे तो एकदम छान असा ग्लो येणार आहे. चेहरा जो आहे तुमचा टॅनिंग जे आहे ते चेहऱ्याचं कमी होणार आहे आणि चेहरा जो आहे तो तुमचा गोरा दिसणार आहे. तर एकदम साधी सिंपल रेमेडीज आहे ही आणि घरातीलच साहित्य वापरून बनवलेली ही छान अशी एकदम सोपी रेमेडी आहे. तर आपण आज जो उपाय पाहणार आहोत तो नक्कीच खूप शंभर टक्के इफेक्टिव्ह आहे. तर तुम्ही देखील हा उपाय करून पहा. तुम्हाला जरी अर्जंटमध्ये कुठं बाहेर जायचं असेल आणि तुमच्याकडे पार्लरला जायला वेळ नसेल तर चला तर उपायाला आपण सुरुवात करूया. तर बघा, या उपायासाठी मी इथं आधी तर एक छोटीशी वाटी घेतलेली आहे. त्यानंतर मी एक अर्ध केळं घेतलेलं आहे. केळं थोडं पिकलेलंच घ्या, जास्त कच्चं नको, जेणेकरून आपल्याला हे व्यवस्थित मॅश करता येईल. तर आता हे मी जे केळं घेतले अर्धं ते व्यवस्थित मॅश करून घेते. तर केळी आपल्या चेहऱ्यासाठी खूप जास्त फायदेशीर आहे. तर केळीमध्ये अँटीऑक्सिडंट तसेच व्हिटॅमिन बी हे खूप जास्त प्रमाणात असतात प्रॉपर्टीज जे, त्यामुळे आपल्या चेहऱ्यावर जे आहे ते एक प्रकारची चमक येते. तसेच पिगमेंटेशन म्हणजेच वांगावर देखील केळी खूप छान प्रकारे काम करते. तसेच आपल्या शरीरात किंवा चेहऱ्यावरती जो कोरडेपणा आलेला असतो त्याला मॉइश्चर देण्याचं काम केळी करते. तर खूप जास्त फायदेशीर आहे केळी आपल्या स्किनसाठी. त्यानंतर मी इथं घेतलेली आहे मुलतानी माती. तर तुम्हाला माहीतच असेल मुलतानी मातीचे किती जास्त फायदे आहेत आपल्या स्किनसाठी, तसेच केसांसाठी देखील मुलतानी माती खूप जास्त फायदेशीर आहे. तर मुलतानी माती तुम्हाला कुठेही भेटून जाईल, आपल्या कॉस्मेटिक स्टोअरमध्ये देखील भेटून जाईल, ऑनलाईन देखील भेटेल किंवा आयुर्वेदिक दुकानात देखील भेटून जाईल. तर मी ते एक छोटा चमचा घेतलेला आहे आणि त्याच्या मापानुसार मी इथं दोन चमचे मुलतानी माती घेतलेली आहे. तर आता हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. केळी जे आहे ते व्यवस्थित मॅश करून घ्या एकदम बारीक, जेणेकरून आपल्याला ते चेहऱ्याला व्यवस्थित लावता येईल. तर आता हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित असं मिक्स एकजीव करून घ्यायचं आहे. खूप जास्त फायदेशीर आणि खूप जास्त इफेक्टिव्ह असा हा घरगुती उपाय आहे. इन्स्टंट ग्लो दहा ते पंधरा मिनिटातच तुमच्या चेहऱ्यावर जो आहे तो इन्स्टंट ग्लो येणार आहे. तर लास्टला मी इथं वापरत आहे ते म्हणजे रोज वॉटर म्हणजेच गुलाबजल. तर गुलाबजल तर चेहरा चेहऱ्यावरती चमक आणण्यासाठी, चेहरा तजेलदार एकदम टवटवीत करण्यासाठी खूप जास्त उपयोगी पडते. खूप जास्त फायदे आहेत गुलाबजलचे देखील आपल्या चेहऱ्यासाठी. तर इथं मी अंदाजे एक चमचा गुलाबजल घेतलेला असेल. तर आता हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
एकदम साधी सोपी ही रेमेडीज आहे, हा उपाय आहे, घरातीलच साहित्य वापरून बनवलेला आहे आपण, पण शंभर टक्के इफेक्टिव्ह, शंभर टक्के रिझल्ट देणारा असा हा उपाय आहे. तर तुम्ही बघू शकताय हे जे आपण मिश्रण बनवलेलं आहे ते व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, एकजीव झालेलं आहे. तर आता हे जे मिश्रण आपल्याला चेहऱ्याला लावायचं आहे त्याच्या आधी तुम्हाला चेहरा जो आहे तो पाण्याने वॉश करून घ्या, स्वच्छ पुसून घ्या आणि त्यानंतर तुम्ही हे मिश्रण जे आहे आपण बनवलेला हा फेस पॅक जो आहे तो व्यवस्थित चेहऱ्यावरती लावून घ्या. तर आपले असेच छान छान आणि घरातीलच साहित्य वापरून छान छान आणि इफेक्टिव्ह उपाय पाहण्यासाठी, होममेड रेमेडीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीनं व्यवस्थित मिश्रण जे आहे ते हा पॅक जो आहे तो चेहऱ्यावरती लावून घ्यायचा आहे. आणि हे लावून झाल्यानंतर तुम्हाला आहे एक दहा ते पंधरा मिनिटं तसंच सुकण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. खूप छान, खूप इफेक्टिव्ह असा हा रिझल्ट आहे आणि तुम्ही हा उपाय नक्की ट्राय करून पहा आणि याचा रिझल्ट देखील काय येतो ते देखील मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. आणि याचे अजिबात साईड इफेक्ट काहीही नाहीत, अगदी घरातीलच साहित्य वापरून बनवलेला हा उपाय आहे. तर करून पहा आणि रिझल्ट मला कळवा. Thank you.